त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमासाठी
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
श्री राहुल शेठ वराडे आपण देखील उपस्थित झालात.
आशाताई आगे बढ़ो,
आपला सन्मान श्री लव शिंदे यांच्या हस्ते होतो. चला या. सर्व ग्रामस्थांपैकी कुणीही महाप्रसाद घेतल्याशिवाय जाणार नाही याची काळजी घ्या. चला महाप्रसाद.
विघ्नहर्ता श्री गणेशाची आज माघी जयंती आणि या माघी जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आपल्या पुणे जिल्ह्याच्या हृदयवाहिनी, आपल्या सर्वांच्या नेता आशाताई आणि त्यांच्या समेत असलेले सर्वच मान्यवर, त्याचप्रमाणे जे खऱ्या अर्थाने आमच्या या ठिकाणी येण्याच्या आतुरतेने वाट पाहत होते ते शिंदेपाड्यातील सर्वच आमचे सहकारी मित्र, त्यामध्ये आमचे संताजी नाना असतील, चेअरमन मामा असतील, आमचे सुनील भाऊ असेल, पंकज भाऊ असेल, सर्वच जयसिंग नाना असतील, शिवाजी नाना असतील. काही सांगायची गोष्ट म्हटलं तर शिंदेबाळा वडगाव सानीचा जरी असला तरी त्यांची संपूर्ण वहिवाट ही आमच्या बस्ती गावामध्ये आहे. राहायला देखील, घरं देखील सर्व शिंदेबाळाचे माझ्या माहितीनुसार सर्व बस्ती गावामध्ये आहेत. त्यामुळे बस्ती आणि शिंदेबाळा काय आम्हाला वेगळा नाही, आमचा हा उत्सव आहे असं आम्ही या ठिकाणी समजतो. निश्चितच दरवर्षी या कार्यक्रमाला आमचं येणं असतं. मग ती आत्ताची माघी जयंती असेल किंवा ते नेहमीच आपली येणारी गणेश जयंती असेल, दोन्ही कार्यक्रमाला आमची उपस्थिती नेहमीच असते. आमच्यावरती विशेष असं या मंडळीचं बस्ती गावावरती असेल, माझ्या वैयक्तिक प्रकाश गीते माझ्यावरती असेल, या शिंदेमाळ्याचं विशेष असं नेहमीच प्रेम आहे आणि असंच प्रेम आणि सध्याच्या पुढील काळात देखील आपण सर्वजण व्यक्त कराल अशी श्री गणरायाचरणी प्रार्थना करतो आणि या गणेश जयंतीला खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय श्री गणेशा.
उद्योजक श्री संजू शेठ वराडे.
गणेश जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेल्या जिल्हा परिषदेच्या नियोजन समितीच्या सदस्या आदरणीय आशाताई बुचके, संतोष नाना खैरे, दिलीपमा गाजाळी, प्रकाश शेठ गिधे आणि उपस्थित सर्वच मान्यवर, या ठिकाणी या मंडळाच्या माध्यमातून अनेक उपक्रम होत असतात. इवलासा वेलू लावेला देवरी त्याचा वेलू गेला गगनावती, या उक्तीप्रमाणे हे मंडळ अगदी सुरुवातीपासून माझे बरेचसे मित्र आहेत, आम्ही कबड्डी बरोबर खेळायचं, माझे सहकारी मित्र आहेत, आमचे मार्गदर्शक या ठिकाणी आहेत आणि मी अनेक वर्ष या ठिकाणी ट्रॅक्टरचा व्यवसाय पण या ठिकाणी केलेला आहे. माझी मावशी या ठिकाणी नाही. आपण सर्वच जण अतिशय भक्तिमय वातावरणात हा सोहळा संपन्न करत असताना या गणेश क्रीडा मंडळाने गावामध्ये कडब कबड्डीच्या माध्यमातून अनेक खेळाडू दिले. ज्यावेळी आटा अटीतटीचा सामना मला चांगला आठवतो, दोन हजार सतरा अठरा साली झाला. बाहेरच्या टीमा अगदी जोशात होत्या आणि त्यावेळेस आपली गणेश क्रीडा मंडळाची टीम फायनल आली होती आणि तो सामना अजून मला आठवतोय. असे वरदचं कबड्डी पंडल असलेलं गाव आणि त्या गावामध्ये अतिशय उत्कृष्ट असं नियोजन करणारे आमचे श्री गणेश क्रीडा मंडळ यांच्या माध्यमातून हा गणेशोत्सव सोहळा संपन्न होत असताना आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. आपल्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो, सर्वांच्या पूर्ण हो आणि होऊ घातलेल्या इलेक्शनच्या माध्यमातून आपल्या सर्वांचेच आशीर्वाद आमच्या आशाताईच्या आणि माझ्या पाठीशी राहो असे मी या ठिकाणी गणेशाला प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.